सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वांना नमस्कार. आज आपल्या जिल्हा परिषद शाळा कागणी नंबर दोन येथे नवरात्री निमित्त आयोजित मुलाखत आधुनिक दुर्गांची या उपक्रमाअंतर्गत शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर येथे कार्य करत असलेल्या लेखिका प्राध्यापिका डॉक्टर नगीना सुभाष माळी मॅडम उपस्थित आहेत. सर्वप्रथम आमच्या सहावीच्या वर्गाच्या आणि शाळेच्या वतीने माळी मॅडम यांचे सहर्ष स्वागत. डॉक्टर माळी मॅडम यांचे स्वागत ढोले मॅडम यांनी करा पुष्प देऊन करावी ही विनंती. आज आम्ही आपली मुलाखत घेणार आहोत. आपण दिल खुलासपणे मुलाखत द्यावी ही विनंती.
नमस्कार, माझे नाव प्रणिता निळकंठ ढोकळे. आपण दिलखुलासपणे मुलाखत द्यावी ही विनंती. तुमचे नाव काय?
माझं पूर्ण नाव डॉक्टर नगीना सुभाष माळी पाटील.
तुमचे शिक्षण किती?
माझं मूळचं शिक्षण आहे की शिक्षण क्षेत्रातली मी आहे. माझं D Ed, B Ed, M Ed आणि शिक्षणशास्त्रामध्ये पीएचडी झालेली आहे. त्याचबरोबर मी एल एल बी म्हणजे मी ऍडव्होकेट म्हणून सुद्धा काम करते आणि एम बी ए झालेलं आहे माझं, मास्टर ऑफ बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन.
तुमची आर्थिक परिस्थिती कशी होती?
तशी पाहायला गेलं तर माझी आर्थिक परिस्थिती जसं तुमचे आहे तशी माझी नव्हती. खरं तर आम्हाला दहावी पर्यंत घालायला चप्पल पण नव्हते. मी आमचे भावंडे जे आहेत, माझे दोन भाऊ मोठे आणि मी तीन नंबरची, तर साधारणतः आम्ही गरीब आर्थिक परिस्थितीतून आलेलो आहे असं म्हटलं तर चालेल. पप्पा आमचे व्यापारी होते, छोटा मोठा भाजीपालाचा व्यवसाय करायचे, आता ते करत नाहीयेत तसा काही व्यवसाय. मम्मी कधी घरचं काम करायची, कधी शेती थोडीफार आहे ती कामं करायची. आणि तुमचे आई वडील आहेत त्यांना माहित असेल की एकंदरीत काकाची वाडी आणि बागणीची काय परिस्थिती होती ती, म्हणजे पाणी नसायचं, नंतर आपल्याकडे पाणी आलं, त्यामुळे थोडं थोडंसं पिकं वगैरे सुरू झाली आणि थोडी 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 परिस्थिती सुधारत गेली. पण आमच्या आम्ही ज्यावेळी शिकत होतो, पहिला माझं शिक्षण झालं काकाच्या वाडीतल्या शाळेमध्ये पहिली ते चौथी, त्याच्यानंतर मी पाचवी ते सातवी इथे शिकायला आले. म्हणजे ज्यावेळी मी तुमच्याकडे बघतो, म्हणजे मी आता तुमच्याकडे बघते त्यावेळी असं वाटतं की आम्हाला सुद्धा असं असतं तर खूप चांगलं झालं असतं. म्हणजे आपल्याला बेंचेस आहेत, आम्हाला तेही नव्हते, खालीच बसायचं. म्हणजे आर्थिक परिस्थिती हलाखीची होती म्हटलं तरी सुद्धा चालेल.
शिक्षण घेताना तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या, त्यावर तुम्ही काय केले?
पहिली शिक्षण घेताना अडचण आली म्हणजे पैसा. शिक्षण घ्यायचं म्हणजे पैसा लागतो, बरोबर ना?
ती बारावी झाल्यानंतर मला बारावी सायन्सला जायचं होतं, अकरा बारावी सायन्स करायचं होतं. आई वडिलांची तेवढी परिस्थिती नव्हती, त्याच्यामुळे मला सायन्सला न जाता आर्ट्सला जावं लागलं. आर्ट्स माहित आहे ना आपल्याला, दहावी नंतर जसं आपण शिकतो आर्ट्स कॉमर्स सायन्स, तसं मी आर्ट्सला गेले. त्याच्यानंतर बारावी झाल्यानंतर, आर्ट्समधून बारावी झाल्यानंतर मला वकिलकीचा पेशा स्वीकारायचा होता, पण तेही पैशाच्यासाठी म्हणा किंवा आर्थिक परिस्थिती तेवढी नव्हती, त्याच्यामुळे मग पप्पांनी मला डीएड करायला सांगितलं. साधारणतः पाच हजार रुपये त्यावेळी फी होती. अवघी तीही फी द्यायला नव्हती माझ्या आईकडे. आणि सांगायची अशी गोष्ट म्हणजे मी ही याच शाळेची विद्यार्थिनी आहे, सर माझे डीएडचे क्लासमेट पण आहेत तुमचे संदीप सर, त्यामुळे सांगायला मला काही तितकंसं हे वाटत नाहीये की माझ्या आईनं कानातलं गहाण ठेवून पैसे भरलेले होते माझी फी डीएडची त्या काळी. त्याच्यानंतर म्हणजे मात कशी केली तर आम्ही अशी केली, म्हणजे आईकडे काही थोडंफार सोनं होतं ते देत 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 आम्ही पुढे पुढे शिकत गेलो. त्याच्यानंतर बीएड मध्ये थोडी थोडीशी भाऊ जे होते ते थोडेसे नोकरी लागत गेले, थोडेसे पैसे येत राहिले. पाणी पण मी मगाशी म्हणलं त्या पद्धतीनं आपल्या गावामध्ये पाणी यायला लागलं, थोडंसं पीक वगैरे पिकायला लागलं, त्याच्यातून थोडंसं भाजीपाला आई वडील करणे, थोडेसे पैसे यायला लागले. आणि नंतर मी बीएड साठी कोल्हापूरमध्ये शिकायला गेले. ते तिथून जे शिकायला गेले ते आज तागायत मी कोल्हापूरमध्येच आहे. म्हणजे शिक्षणासाठी म्हणा पहिला आणि आता राहायला.
तुम्ही सध्या काय करता? तुमच्या कामाचे स्वरूप सांगा.
यापूर्वी मी म्हणजे जुलै दोन हजार चोवीसच्या पूर्वी, आता दोन हजार चोवीसच्या पूर्वी मी सहाय्यक प्राध्यापक म्हणून शिक्षणशास्त्र अधिविभाग शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे कार्यरत होते. पण म्हणलं थोडंसं एकच काम किती वर्ष करायचं, म्हणून मी माझं एमबीए पण झालेलं होतं, त्याच्यासाठी मी एक ऍप्लिकेशन केलं दुसऱ्या सेंटरला म्हणजे शिवाजी विद्यापीठ मध्ये. तर तिथं मी सध्या ह्या प्रोग्रॅमची पूर्ण हा ऑनलाईन एमबीए प्रोग्राम सुरू आहे, त्याची कोर्स कोऑर्डिनेटर म्हणून मी काम करते, म्हणजे समन्वयक म्हणून मी ऑनलाईन एमबीएचं काम करते. म्हणजे माझे पद थोडंसं प्रशासकीय आहे. आधी जे होतं ते शिक्षक पेशातलं होतं, अध्यापनाचं काम करत होते, पण आता पूर्णतः प्रशासन सांभाळणं याच्याशी संबंधित माझं काम आहे.
या क्षेत्राची निवड तुम्ही का केली?
आवड हा सगळ्यात मोठा गुण असतो. जर का तुम्हाला आवड असेल तर परिस्थितीवर मात करायला तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं जमतं. आणि ज्या ठिकाणी तुम्ही राहता तो परिसर आपल्या पद्धतीनं बनवण्याची ताकद तुमच्यामध्ये असली, क्षमता तुमच्यामध्ये असली की कुठलाही अडथळा तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये येत नाही. तर मी हे करिअर का निवडलं तर मला आवड होते आणि अजूनही या करिअरमध्ये म्हणजे समन्वयक म्हणून काम करण्याची अजून पण इच्छा आहे आमची.
तुमचे वार्षिक उत्पन्न किती आहे?
आता वार्षिक उत्पन्न म्हटलं तर कधीही कुठल्याही नोकरदार व्यक्तीला विचारायचं नसतं तुमचं वार्षिक उत्पन्न काय, पण या छोट्या मुलींची थोडीशी क्युरिओसिटी असते, उत्सुकता असते. पण काय आहे की मी सांभाळून, माझं घर सांभाळून, माझ्या आई वडील सांभाळून, ही मी एनजीओ आहे त्यांना दान करून खूप सुखी पद्धतीने आहे, एवढं माझं उत्पन्न म्हटलं तरी चालेल.
तुम्ही कोणत्या विषयात पीएचडी केली आहे?
शिक्षणशास्त्र या विषयात शिक्षणशास्त्र या विषयात पीएचडी केलेली आहे. जे आता तुम्ही शिकता हे तुमचे शिक्षक आहेत, मॅडम म्हणा, सर म्हणा, ह्यांना शिकवणारे जे शिक्षक असतात ते आमच्याकडे असतात, आम्ही त्यांना घडवतो.
पीएचडी करताना आलेले अनुभव सांगा.
पीएचडी करताना पहिला अनुभव म्हणजे गाईड, आपले जे मार्गदर्शक असतात पीएचडी साठीचे ते आणि आपण, ह्या दोघांचं जर का समन्वय आणि विचार जुळणारे असले तर ते तुमचं काम होतं, नसेल तर नाही होत. आणि महत्वाचं म्हणजे मी सांगली आणि कोल्हापूर जिल्हा माझ्या संशोधनासाठी, माहिती संकलनासाठी जमा केलेला होता. तुम्हाला तर त्या संकल्पना थोड्याशा अवघड वाटतील, पण सरांना मॅडमना माहिती आहे. माहिती गोळा करत असताना अगदी सकाळी सातला बाहेर पडत होतो ते दुपारी बाराला, अशा भर उन्हामध्ये आम्ही जात होतो. हा महत्वाचा अनुभव. आणि कोल्हापूर आणि सांगली जिल्हा दोन्ही जिल्ह्यातले मिळून ग्रामीण भागातली माहिती संकलन करणं माझ्यासाठी फार अवघड होतं.
आम्हाला पीएचडी करावयाचे असल्यास काय करावे लागेल?
आता तुम्ही सात पाचवी सहावी सातवीच्या आहेत विद्यार्थिनी, दहावी पूर्ण झाल्यानंतर तुम्ही सायन्स निवडा, अकरा बारावी किंवा आर्ट्स कॉमर्स कुठलेही निवडू शकता. त्याच्यानंतर डीएड करा, नाही केलं तरी पण चालतं, डीएड करावंच असं काही नाहीये. बीएड करा, एम एड करा. एम एड केल्यानंतर एक पेट नावाची परीक्षा असते, पीएचडी एंट्रन्स टेस्ट असं त्याला म्हणतात. त्याच्यातून तुम्ही जर का चांगले पर्सेंटेज मिळवलं, चांगले गुण मिळवले की तुम्हाला ऑटोमॅटिक ऍडमिशन मिळतं पीएचडीला. पण ऍडमिशन पर्यंत थांबणं सोपं आहे, ऍडमिशन मिळालं की मला ऍडमिशन मिळालं मिळालं एवढं नाही, त्याच्यापेक्षा पुढचं फार मोठं काम असतं.
पीएचडी झाल्यानंतर आलेले अनुभव सांगा.
पीएचडी झाल्यानंतर म्हणजे असा अनुभवच नाहीये, मात्र पहिल्यांदाच नोकरी करायला लागली ते तिथं. माझ्या इकडं वायवा झाला पीएचडीचा आणि इकडं अपॉइंटमेंट मिळाली, तो फार महत्वाचा अनुभव होता. आणि ज्या ठिकाणी मी शिकले, ज्या ठिकाणी मी ज्या माझ्या पीएचडीच्या मार्गदर्शिका होत्या प्राध्यापक डॉक्टर प्रतिभा पाटणकर मॅडम, ज्या आधी विभाग प्रमुख पण होत्या, आमच्या दोघींचा चांगला बॉन्ड पण होता. इकडे पीएचडी डिग्री झालेली, लगेच मला त्यांनी अपॉइंटमेंट दिली. म्हणजे एक विद्यार्थी असून डायरेक्ट तीन दिवसामध्ये शिक्षक पेशामध्ये येणं ते फार महत्वाचं होतं. आणि लहान मुलांना नव्हतं शिकवायचं, माझ्यापेक्षाही वयानं मोठ्या असणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकवणं हे फार थोडंसं चॅलेंजेबल काम होतं. पण ठीक आहे, आमच्यापेक्षा मुलंच आमची मोठे होते, म्हणजे ते आम्हाला आरेतुरे करू शकत होते तेवढ्या वयाचे होते. मात्र एकदा एक नियम ठरवून घेतले स्वतःला की ठीक, हे माझे विद्यार्थी, मला यांना एक शिक्षक म्हणूनच ट्रीट करायचं, शिक्षक म्हणूनच वागणूक द्यायचे, मग तुम्ही सगळ्या गोष्टीमध्ये सर्वाईव्ह होता.
तुम्ही लेखिका आहात असे समजले. तुम्ही कोणकोणती पुस्तके लिहिली आहेत?
तर लेखिका असं मी काही स्वतःला फार मोठी लेखिका वगैरे असलं काही समजत नाहीये, कारण लेखिका म्हटलं की असा शब्दच खूप हे वाटतो. अं, मी पुस्तकं लिहिलेली आहेत एवढं म्हणू शकते, एक लेखन केलेलं आहे एवढं म्हणू शकते, पण मी स्वतःला लेखिका काही समजत नाहीये. अजून खूप मला लिहायचंय पण वेळ मिळत नाही. आता जे पद आहे त्याच्यामध्ये ट्वेंटी फोर बाय सेव्हन म्हणजे चोवीस तास आम्हाला ऑनलाईन काम करावं लागतं. तुम्ही झोपता तर नऊ दहाला आपण झोपत असू, पण आमचे विद्यार्थी बाहेरच्या देशातले असतात, अकराला पण आम्हाला मिटिंगला बसावं लागतं, चला ऑनलाईन मिटिंग हे सुरू करा, असं असतं आमचं. तर त्याच्यामुळे लेखनावर थोडासा माझा सध्या परिणाम झालेला आहे. पण मी तीन पुस्तकं सध्या लिहिलेली आहेत आणि आता दोन पुस्तकावर माझं काम सुरू आहे. पहिलं पुस्तक आहे त्याचं नाव आहे प्रकाश, ज्याच्यामध्ये सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक अशा काही घटनांचे छोटे छोटेसे लेख लिहिलेले आहेत, ललित लेख, ते मी एकत्र करून त्याचं प्रकाशन केलेलं आहे. दुसरं आहे ते म्हणजे पूर्ण शिक्षणशास्त्राशी कसं असावं आपलं शिक्षण देण्या घेण्याचं काम, त्याच्यामध्ये स्टुडंट सेंट्रिक पेडागॉगी इंग्लिशमध्ये एक पुस्तक आहे. त्याच्यानंतर तिसरं पुस्तक आहे ते ट्रान्सलेटेड केलेलं आहे इंग्लिशमधनं मराठीमध्ये, विद्यार्थी केंद्रीय अध्यापन शास्त्र हे पुस्तक. आणि दोन पुस्तकावरची माझी काम सुरू आहे, ते म्हणजे एक कविता संग्रह लिहून झालेलं आहे ते, आणि दुसरं म्हणजे महिला सक्षमीकरण हे पुस्तक पण तयार आहे, फक्त मला वेळ नाहीये ते करण्यासाठी, त्यामुळे थोडं राहिले.
आम्हाला लेखक होण्यासाठी काय करावे लागेल?
लेखक व्हायचं असेल तर वाचन खूप महत्वाचं असतं. सगळ्या गोष्टी तुम्ही वाचायला शिकल्या पाहिजे आधी, कारण मला काय म्हणायचं आहे हे तोपर्यंत तुम्ही मांडू शकत नाही जोपर्यंत दुसऱ्यांनी काय म्हणलेलं आहे हे मला कळत नाही. आधी दुसऱ्यांना वाचलं पाहिजे, म्हणजे दुसऱ्यांना वाचायचं म्हणजे दुसऱ्यांनी लिहिलेली काही पुस्तकं आहेत ती वाचणं अपेक्षित आहे. मग तुम्ही कुठल्या पद्धतीचं लेखन करणार ते ठरवायचं. म्हणजे मला फक्त समाजाशी संबंधित लिहिणार आहे, शैक्षणिक लिहायचं आहे का कुठल्या पद्धतीचं लिहायचंय, तशी पुस्तकं वाचली पाहिजे. आणि त्याचा जो छंद आहे तो तुम्हाला आत्तापासून लागला पाहिजे. म्हणजे अभ्यासाची पुस्तकं तुम्ही जाता जाता वाचा. आता हे पुढं पुस्तक दिसतंय, कधीही तुम्ही वाचू शकता. पण हे जी अवांतर वाचनाची पुस्तकं आहेत आणि जी लायब्ररीमध्ये मिळतात, जे आपल्या आई वडिलांनी एखाद्या वेळी घरी घेऊन ठेवली असेल, ती वाच ती वाचनाचा छंद फार महत्वाचा आहे.
तुमची सर्वात मोठी ताकद कोणती?
बोलणं हीच माझी सर्वात मोठी ताकद आहे. शिक्षकाचं एकच एकमेव हत्यार असतं त्याचं तोंड, कारण त्याच्या याच्यावर म्हणजे तुमच्याकडे खडू नसेल, फळा नसेल शिकवण्यासाठी, अशा स्क्रीन नसतील, पण शब्द आणि बोलणं हे फार महत्वाचं असतं. आणि तसा शिक्षक घडायचा असेल तसा अगदी खूप छान अशा पद्धतीचा, तर मात्र वाचन. म्हणजे शिक्षकाचं सर्वात मोठं साधन म्हणजे त्याचं तोंड, म्हणजे त्याचे उद्गार, त्याचे शब्द.
तुमच्या जीवनातील अभिमानास्पद प्रसंग सांगा.
माझं इथं आपलं हायस्कूल आहे, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय बागणी. इथं मी बारावी पर्यंत शिकले. मगाशी मी म्हटलं वेळ अशी होती, अगदी उन्हाळा होता आपल्या इकडे, आता फार कमी उन्हाळा जाणवतो, खूप उन्हाळा होता. मॅडम पण इथल्याच आहेत, मॅडमना माहीत असेल. मी बारावीमध्ये जिल्ह्यात पहिला आले. आपल्या इथं मी आर्ट्सला ऍडमिशन घेतलं, बारावीमध्ये जिल्ह्यात पहिला आली. पण माझी आई दुसऱ्यांच्या शेतामध्ये कामाला होती. म्हणजे तो प्रसंग फार महत्वाचा मला वाटत होता की अं, दुसऱ्यांच्या शेतात कामाला म्हणजे भर ऊन आहे, विचार करा, भर ऊन आहे आणि दुपारचं दोन वाजता, मी बारा म्हणत नाही, दुपारी दोन वाजता ती दुसऱ्यांच्या शेतात कामाला करत कामाला अशी एक शेजारी आणि त्या दोघी मिळून काम करत होत्या. काम काय करत होत्या, गहू आपल्याला माहिती आहे, आपल्या आपण गावाकडचे आहोत, गहू पूर्ण काढल्यानंतर खाली त्याचे छोटे छोटेसे खोड राहतात, त्याचे असे शब्द मूळ राहतात, ते वेचण्याचं काम करत होत्या दुसऱ्यांच्या शेतातलं. आणि पगार किती असायचा त्यावेळी, मला वाटतं तीस चाळीस रुपये अगदी, त्याच्यापेक्षा काही जास्त नव्हतं. मी माझं सर्टिफिकेट दाखवायला, माझा पहिला नंबर आलाय आणि हे माझं सर्टिफिकेट आहे बारावीचं, हे दाखवायला मी तिथं शेतात गेलेले होते. दोन किलोमीटर चालून, म्हणजे हायस्कूल पासून घरी माझं दीड किलोमीटर असेल, घर आणि हायस्कूल, आणि तिथून पुढे घरापासून दीड किलोमीटर. हा माझ्या म्हणजे लाईफ मधला पहिला प्रसंग फार महत्वाचा. त्याच्यानंतर भरपूर सारे घडले, तो महत्वाचा.
तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल?
मुली म्हणून तुम्ही पहिला सक्षम झालं पाहिजे. स्वतःच्या पायावर उभारणं फार गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला फार आई वडिलांनी फार गोंजारावं, फार चांगलं म्हणावं असं कधीच नाही लक्षात ठेवायचं. तुम्ही आणि तुम्हीच हे लक्षात ठेवलं पाहिजे, मला काहीतरी करायचंय. आज तुम्ही सातवी आठवीला असाल, दहावी व्हाल, बारावी व्हाल, तुमचं जे काही तुम्हाला व्हायचंय, डॉक्टर, इंजिनियर, वकील, जे कुणी होणार आहे ते मात्र व्यवस्थित डोक्यात ठेवा आणि त्याच्या पद्धतीनं काम करा. नाहीतर कसं होतं की आपलीच मुलं परत आपल्याला विचारतात की मम्मी तुला व्हायचं काय होतं पुढे जाऊन, असा प्रसंग नको आपल्याला. शिक्षकांच्याकडून मार्गदर्शन घ्या, आई वडिलांच्याकडून मार्गदर्शन घ्या, तुमचे भाऊ बहीण असतील, मित्र मैत्रिणी असतील, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन काय व्हायचंय ते ठरवा आणि त्याच्यावर जाण्याचा प्रयत्न करा. आणि ध्येय अशी तीन चार ठेवायची नाही, एक कुठलं तरी ठेवायचं परफेक्ट. मला डॉक्टर व्हायचंय ना, तर डॉक्टर होण्यासाठी काय काय लागणार आहे, कुठलं क्वालिफिकेशन, कुठली पात्रता लागणार आहे ते ठरवा आणि त्या बाजूने तुम्ही तुमची वाटचाल सुरू करा. नसेल तर भरकटतो, कुठेही जाऊ शकतो, त्या पद्धतीने नाही व्हायचं.
तुम्हाला आमची शाळा आवडली का?
मी या शाळेची विद्यार्थिनी आहे, मला नेहमीच आवडते शाळा, आणि त्याच्यापेक्षाही महत्वाचं म्हणजे लहान मुलं जास्त आवडतात.
या शाळेमध्ये आज डॉक्टर नगिना माळी मॅडम आलेले आहेत. त्यांचा आज किती दुग्ध शर्करा योग आहे की आज ज्या शाळेत त्या शिकल्या त्याच शाळेत त्यांना मुलाखतीचा वाव मिळाला किंवा मुलाखतीस यावं यायला मिळालं.
म्हणजे किती मोठा आनंदाचा दिवस आहे त्यांच्यासाठी. आणि त्या आज या नऊ दुर्गामध्ये आज आपला पाचवा दिवस आहे. तर या नऊ दुर्गामधील एक दुर्गामाता बनल्यागतच आहे त्या. बघा किती परिस्थितीला, अवघड परिस्थितीला, संकटांना तोंड देत त्यांनी डॉक्टरेट मिळवलेली आहे. पूर्वी खूप त्यांनी जे सांगितलं ते सगळं मी अनुभवले, कारण मी या गावचीच आहे. अगदी उन्हाळा कडक, पाण्याचा अतिशय प्रश्न, प्यायला सुद्धा पाणी आम्हाला मिळत नव्हतं. आठ दिवसांनी दहा दिवसांनी नळाला पाणी यायचं आणि पाणी आलं की अगदी आम्ही बारका पेला सुद्धा भरून ठेवायचा, का तर आठ आठ दिवस पाणी मिळणार नाही म्हणून प्यायला. वापरायला तर आम्ही ते पाणी वापरतच नव्हतो, प्यायलाच पाणी मिळायचं. तर इतक्या म्हणजे अतिशय कठीण परिस्थितींना तोंड देत त्या शिकल्या. त्यांनी जो तुम्हाला संदेश दिला की तुम्ही शिका, वाचन करा, तर बघा तुम्हाला भरपूर चांगल्या परिस्थिती उपलब्ध आहेत. पाण्याचं नाही पण पुस्तकं, वह्या, आई वडील तुम्हाला काय म्हणत ते लगेच ताबडतोब देतात. तसं आम्हाला आमच्या काळी काही मिळत नव्हतं आणि तरीही त्यांनी इतक्या शिक्षणाच्या पदव्या घेतलेल्या आहेत. अगदी D Ed, B Ed, P Ed, M Ed, with परत पीएच डी आणि एवढं सगळं करून शिक्षण घेऊन आणि त्या स्वतःच्या पायावर उभा राहून आई वडिलांना सांभाळताय. परत सगळ्या म्हणजे बघा त्यांनी मगाशी काय माझा पगार म्हणजे काय, तर मी जे गरिबांना मदत करते तो तो पुरवून मला जे मिळतो तोच माझा पगार. ही आणि दानत त्यांच्याजवळ आहे आणि ही पण तुम्ही अशी बाळगली पाहिजे. तेव्हा त्यांनी दिलेला संदेश तुम्ही सगळ्यांनी हे करावा आणि त्यांना परत एकदा मी खूप खूप धन्यवाद देते आणि त्यांचा खूप म्हणजे आभार मानते की त्यांना पुन्हा या शाळेत येण्याची संधी मिळाली आणि परत संधी त्यांना मिळावी. आणि मी एवढं त्यांच्याबद्दल म्हणजे दोन शब्द सांगू. जय हिंद.
आज जिल्हा परिषद शाळा बामणी नंबर दोन येथे नवरात्री निमित्त आयोजित मुलाखत आधुनिक दुर्गांची या उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद शाळा बामणी नंबर दोन येथे शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर येथे कार्य करत असलेल्या लेखिका प्राध्यापिका डॉक्टर नगिना सुभाष माळी मॅडम उपस्थित झाल्या आणि तिने- त्यांनी दिलखुलासपणे मुलाखत दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
तुमचं सुद्धा तुम्ही सुद्धा खूप छान पद्धतीनं तयारीचे आहेत. म्हणजे ते म्हणजे काय होतं की अं, आम्ही बघ हा आम्हाला मुलाखत द्यायची आहे, एवढं तयारी केलेली असते ना, पण खरी तयारी तर तुमची असते. म्हणजे इथं येऊन बोलता हेच तुमचा खूप मोठा आत्मविश्वास आहे. आम्ही होतो त्यावेळेचं वास्तव हे होतं की इथून इथं येणं म्हणजे असं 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 तर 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 कापायचे, बोलणं तर दूरच, काहीच नाही. त्या मनाने म्हणजे शि- सर्व शिक्षक खूप चांगले आहेत आणि तुमची तयारी करून घेतात, हे फार महत्वाचं आहे. असा जो आत्मविश्वास आहे, ह्या किती छान पद्धतीने बोलली आहे. म्हणजे अगदी अं, खूप दिवसापासून तिला बोलायची सवय असं वाटत होतं, पण त्याची तयारी करून घेणाऱ्या शिक्षकांचं त्याच्या पाठीमागचं जे काम आहे ते महत्वाचं. खूप अभिनंदन तुमचं, खूप छान तयारी केली तुम्ही पण.